नमस्कार, स्वागत आहे सर्व शेतकरी मित्रांचे Maratha tiger news या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण या यूट्यूब चॅनलवरती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत सोयाबीन या पिकाचे ताजे बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये सोयाबीन आवक होती एकशे सत्तेचाळीस क्विंटल, तर कमीत कमी दर होता तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर होता चार हजार तीनशे पंच्याहत्तर आणि जास्तीचा दर होता चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. लासलगाव विंचूर प्रमाण दोनशे शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे एकोणनव्वद. बार्शी सोयाबीन आवक पाचशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर सिल्लोड सोयाबीन आवक पाच क्विंटल, तर कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. उदगीर आवक दोन हजार पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे सतरा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पासष्ट आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे चौदा रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर कारंजा सोयाबीन आवक दोन हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर तुळजापूर आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. मनोरा आवक दोनशे सात क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकोणसत्तर रुपये आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये. मालेगाव वाशिम सोयाबीन आवक दोनशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे साठ रुपये आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये. राहता सोयाबीन आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. पिंपळगाव बसवंत पालखेड वान हायब्रिड आवक एकशे नऊ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे एकोणावीस, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पासष्ट आणि जास्तीचा दर चार हजार चारशे नऊ रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. सोलापूर लोकल आवक त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पाच रुपये आणि जास्तीचा दर चार हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अमरावती लोकल सोयाबीन आवक बावीस हजार बावीसशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये. नागपूर लोकल सोयाबीन आवक एकशे पंचवीस क्विंटल, हिंगोली लोकल आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सदोतीस रुपये आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. कोपरगाव लोकल सोयाबीन आवक एकशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे एक्क्याण्णव, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चाळीस आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. मेहकर लोकल सोयाबीन आवक तीनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. लासलगाव निफाड सोयाबीन वाण आहे पांढरा, आवक एकशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे चोपन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सव्वीस रुपये आणि जास्तीचा दर चार हजार चारशे चौवेचाळीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. लातूर सोयाबीन वाण पिवळा, आवक अकरा हजार पाचशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार चारशे वीस आणि जास्तीचा दर चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. लातूर मुरुड सोयाबीन वाण पिवळा, आवक एकशे दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीचा दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. जालना सोयाबीन वाण पिवळा, आवक तेराशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये. अकोला सोयाबीन वाण पिवळा, आवक अठराशे साठ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार तीनशे पंचवीस रुपये आणि जास्तीचा दर चार हजार चारशे पंधरा रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यवतमाळ सोयाबीन वाण पिवळा, सोयाबीन आवक सातशे एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे चाळीस रुपये आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अकोट सोयाबीन वाण पिवळा, आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे दहा रुपये. चिखली सोयाबीन वाण पिवळा, आवक एकशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर चार हजार एकशे त्रेपन्न आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे एकतीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. वाशिम सोयाबीन वाण पिवळा, आवक अठराशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीचा दर चार हजार चारशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीन वाण पिवळा आणि सोयाबीन आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीचा दर. उमरेड सोयाबीन आवक पिवळा, सोयाबीन वाण पिवळा, आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये. चाळीसगाव सोयाबीन आवक पिवळा, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये आणि जास्तीचा दर चार हजार एकशे एक्कावन्न रुपये. वर्धा सोयाबीन वाण पिवळा, आवक आठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार रुपये. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन वाण पिवळा आवक एकशे चार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीन वाण पिवळा सोयाबीन आवक एकशे तीनशे दहा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पाच रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पस्तीस रुपये, जास्तीचा दर चार हजार सहाशे पासष्ट रुपये. वणी सोयाबीन वाण पिवळा आवक दोनशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये. गेवराई सोयाबीन वाण पिवळा आवक दोनशे दोन क्विंटल, कमीत कमी दर. परतूर सोयाबीन वाण पिवळा आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन वाण पिवळा आवक अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये. लोणार सोयाबीन वाण पिवळा आवक आठशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास क्विंटल, कमी सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ब्याण्णव आणि जास्तीचा दर चार हजार चारशे पस्तीस रुपये. वरोरा सोयाबीन वाण पिवळा आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. वरोरा खांबाडा सोयाबीन वाण पिवळा सोयाबीन आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार शंभर आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अंबाजोगाई सोयाबीन वाण पिवळा आवक दोनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे ऐंशी, जास्तीचा दर चार हजार चारशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. निलजगाव निलंगा सोयाबीन वाण पिवळा आवक चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीचा दर चार हजार तीनशे आणि जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पस्तीस रुपये. सर्व औराद शहाजानी सोयाबीन वाण पिवळा सोयाबीन आवक चारशे सतरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे वीस, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचेचाळीस आणि जास्तीचा दर चार हजार चारशे सत्तर रुपये. मुखेड सोयाबीन वाण पिवळा आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे आणि जास्तीचा दर हे चार हजार तीनशे. मुरुम सोयाबीन वाण पिवळा आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे छत्तीस आणि जास्तीत जास्त दर चार हजार छत्तीस रुपये. उमरगा सोयाबीन वाण पिवळा आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे एक्क्याण्णव, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकतीस आणि सेनगाव सोयाबीन वाण पिवळा सोयाबीन आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. मंगळूर पीर सोयाबीन वाण पिवळा सोयाबीन आवक एक हजार बावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचावन्न. मंगळूर पीर शेलू बाजार सोयाबीन पिवळा आवक सातशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार चारशे पंचवीस.
नांदगाव खांडेश्वर सोयाबीन वाण पिवळा आवक सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर. सिंदखेड राजा सोयाबीन वाण पिवळा आवक आहे दोनशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीचा दर चार हजार सहाशे तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये. उमरखेड सोयाबीन वाण पिवळा सोयाबीन आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे आणि जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये. उमरखेड डाकी सोयाबीन वाण पिवळा आवक आहे एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे आणि जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये. काटोल सोयाबीन वाण पिवळा सोयाबीन आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार तीन हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे एकतीस रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे आतापर्यंत आलेले सोयाबीनचे ताजे बाजारभाव. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.